ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोलीत अतिक्रमण खोकीधारकांवर ग्रामपंचायतीची कारवाई. आरोग्य केंद्राच्या कंपाऊंड कामात अडसर ठरलेली खोकी हटवली. पुलाची शिरोली प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कंपाऊंडच्या कामात अडसर होणाऱ्या अतिक्रमणधारकांना अतिक्रमण काढून घेण्यासाठी वारंवार सूचना देऊनही अतिक्रमण काढलं नसल्याने आज ग्रामपंचायतीने कारवाई करत अतिक्रमण काढले.
पुलाची शिरोली तालुका हातकणंगले येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची पूर्वेकडील कंपाऊंड भिंत राष्ट्रीय महामार्गात सतरा फुटांपर्यंत जात असल्याने ती भिंत काही दिवसापूर्वी पाडण्यात आली होती. त्याचबरोबर ग्रामपंचायतीने नवीन प्रस्तावाचा ठराव करत आरोग्य केंद्राच्या चारी बाजूच्याही कंपाऊंड भिंतीचे नूतनीकरण करण्याचं काम सुरू करण्यात आलं. पण महाडिक हायस्कूलच्या बाजूस असणाऱ्या आरोग्य केंद्राच्या कंपाऊंड भिंतीला लागूनच गावातील व परगावच्या लोकांनी व्यवसायाच्या दृष्टीने या परिसरात खोकी लावून अतिक्रमण करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आरोग्य केंद्राच्या कंपाऊंडच्या कामात ही खोकी अडसर होऊन बांधकाम करण्यात अडचण निर्माण होत होती. त्यानुसार अतिक्रमण खोकीधारकांना खोकी काढून घेण्यासाठी वारंवार सूचना करून त्यांनी आपले अतिक्रमण काढण्यास कोणतीही तत्परता दाखवली नसल्याने आज ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन क्रेनच्या साहाय्याने सर्व खोकी उचलून महाडिक हायस्कूलच्या पटांगणात नेऊन ठेवली. परत या ठिकाणावर अतिक्रमण न करण्यास मज्जाव केला. यावेळी उपसरपंच अविनाश कोळी, माजी उपसरपंच कृष्णात करपे, तंटामुक्त समिती अध्यक्ष सतीश पाटील, मोहम्मद महात, विजय जाधव, योगेश खवरे, श्रीकांत कांबळे, महादेव सुतार, आरिफ सर्जेखान, शिवाजी समुद्रे, संपत संकपाळ, धीरज पाटील, संतोष यादव, मधुकर पद्माई, दिलीप तेलवेकर, श्रीधर पाटील, तंटामुक्तीचे सर्व सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.